यानंतरची बातमी धाराशिवमधून. धाराशिवमध्येही पावसानं कहर केला. यात पुराचं पाणी गावात आणि शेतातही शिरलंय. घराघरात पाणी शिरल्यानं संसार अक्षरशः उद्ध्वस्त झाले आहेत. गावातील नागरिकांचं सुरक्षित ठिकाणी स्थलांतर करण्यात आलंय. दरम्यान आता लवकरात लवकर नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी नागरिक करतायत.
माझी विनंती की तुम्ही आपण या भागात या भागातल्या लोकांच्या व्यथा जाणून घ्या.
इथल्या पूरस्थितीचा आढावा घेऊन ग्रामस्थांशी संवाद साधला आमचे प्रतिनिधी ओंकार कुलकर्णी यांनी.
धाराशिव जिल्ह्यात मागील 5 ते 6 दिवसांपासून जी अतिवृष्टी होते त्यामुळं अतोनात असं नुकसान कुठेतरी होताना पाहायला मिळत आहे. धाराशिव जिल्ह्यातील भूम तालुक्यातील जयवंत नगर परिसरामध्ये आपण या ठिकाणी आहोत. दुधना नदीचं हे सगळं पात्र माझ्या बाजूला आपण पाहताय. नदी जी आहे ती अगदी खळखळून वाहताना पाहायला मिळते आणि या नदीवर जो बांधारा समोर आपण पाहताय तो देखील या नदीला जो पूर आला होता त्या पुरात होत असलेल्या नुकसानीमुळं आजूबाजूला पाणी पसरत असल्यामुळं हा जो बंधारा आहे तो देखील तोडून टाकण्यात आलेला आहे. त्याचबरोबर जर पाहिलं तर अलीकडच्या बाजूला ही जी विहीर दिसते ती विहीर देखील या पाण्याच्या प्रवाहामुळं अक्षरशः मोडून गेली. तिथली विहिरीमध्ये अक्षरशः पाणी उतरलेलं पाहायला मिळालेलं होतं. आणि या ठिकाणी जो खड्डा आपण पाहताय तो खड्डा जो आहे तो कुठला तलाव नाहीये, तर हा जो भाग आहे तो एक उंचवटा होता. मात्र ज्या पाण्याचा प्रवाह इतका मोठा होता की इथं मोठ्या प्रमाणात ही माती वाहून गेली आणि एक तलावाचं स्वरूप जे आहे ते या परिसराला प्राप्त झालेलं पाहायला मिळतंय. जयवंत नगर या गावातील ही एक वस्ती आहे आणि या वस्तीवर जर पाहिलं तर मोठ्या प्रमाणात अतोनात असं नुकसान झालेलं आहे. अतिवृष्टीच्या या कालावधीमध्ये मोठ्या प्रमाणात या ठिकाणी पूर आला आणि अशा पद्धतीचं RCCचं बांधकाम असणारे घरं जे आहेत ते अक्षरशः मोडकळीस आलेले पाहायला मिळत आहेत. कशा पद्धतीने नुकसान झाले ते आपण पाहू शकतोय की साईडला जर बघितलं तरी एक बाज आहे, बाज मोडली आहे, बाजूला शेतीचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. याला शेती म्हणावं की कुठलं एखाद्या खेळाचं मैदान म्हणावं अशी परिस्थिती जी आहे ती या ठिकाणी कुठेतरी उभी टाकलेली पाहायला मिळते. पूर्ण माती वाहून गेलेली आहे, पूर्ण खडक जो आहे तो या ठिकाणी झालेला आहे. विजेच्या तारा, विजेचे पोल पडलेले आहेत, त्यामुळे पूर्ण जनजीवन जे आहे ते या वस्तीवरचं विस्कळीत आलेलं पाहायला मिळतंय. आणि तुम्हाला या पुराची भीषणता काय होती ती जर जाणून घ्यायची असेल तर हे गावकरी पहा. एवढे गावकरी असे सहजासहजी कुठे जमतात का हे आपल्यालाही माहित आहे. त्यांचं मात्र हे जे दुःख आहे ते दाखवण्यासाठी हे गावकरी या ठिकाणी आलेले आहेत. आणि याच परिसरामध्ये जर बघितलं एक घर आहे बाजूला, जिथं इथे एक कुटुंब राहायचं, कुटुंबाचं निवासस्थान होतं आणि त्याच कुटुंबाचं जर बघितलं तर मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. नेमका या परिसरात कसा या पुराचा थरार होता तेच आपण जाणून घेणार आहोत. ताई, कुठले आहेत तुम्ही?
जेवणनगर.
इथलेच?
हो.
पूर आला होता त्यावेळेस कुठं होता तुम्ही?
तिथे घरीच होतो.
म्हणजे ह्याच परिसरामध्ये होता?
हा, ह्याच परिसरात इथंच होतात ना, हे का इथंच पाठीमाग घरी.
हां, पाणी आलं त्यावेळेस म्हणजे कसं तुम्हाला कळालं?
पाणी आल्या वेळेस, पाणी आल्याबरोबर 7:30ला पाऊस सुरू झाला, 7ला 7:30 8पर्यंत पाणी सुरू झालं. हळूहळू पाणी वाढत लागलं, जनावर व्हायला लागले आणि पुन्हा गंजे होऊन गेले पोरायच्या आणि स्लापवर चढलो बस आम्ही 10-12 जण स्लापवर बसलो मोठे जीव घेऊन.
कुठल्या स्लॅबवर चढला तुम्ही?
ते पाठीमागलं चुलत भावाचं दुसऱ्या.
कोण कोण होतं घरात?
माझे आई वडील, चुलत भाऊ दोन, त्यांची दोन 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 चार पोरं, दोन भाऊ.
काय मनात भावना होत्या त्या नेमक्या?
हा, भावना काय म्हणत आता जातोच आम्ही सगळीच, कुणी राहत नाही, जनावर राहत नाही, कोणी राहत नाही.
भावना काय होत्या मनात? पाणी तर आलेलं होतं. लहान मुलं होती घरात?
एक छोटं मुलगा होता भाऊ, 2-3 वर्षाचं, स्लापवरच आमच्यापाशी.
कुठं होता तो? आतोनात नुकसान झालं सगळं.
नुकसान झालंय ना. चुलत भावाच्या दोन गंजी गेल्या, माझी एक गंज गेली, मोटर पाईपलाईन ते ठिबक सिंचन होतं ते, एक म्हैस गाय.
तुम्ही सांगितलं आता छतावर गेला होता, घरात मग काय राहिले का नाही आता?
घरात काय राहिले, घरातलं वाहून गेले सगळं. शेडचं घर होतं ते शेडचे पोराचे वाहून गेले. माझ्या घरातला सगळा माल भिजला, तिथं पत्र्याचे घर होते त्यात.
कोण कोण राहता तुमच्या घरात तुम्ही?
माझे आई वडील, एक मुलगा मालक, एक नातू सून.
आता काय काय मागणी असणार आहे?
काय मागणी आता, काय मदत सरकारनं देईन तेवढी घेणं शक्य आहे आणि कर्जमाफी काही किंवा लक्ष दिलं नाही कोणी आमच्याकडे आतापर्यंत, काय आलं नाही आम्हाला आणखी काही हेच पाहिजे ना काहीतरी.
नक्की जर बघितलं तर भावना ज्या आहेत ते त्यांच्या कुठेतरी अनावर झालेल्या आपल्याला पाहायला मिळतात. मला सांगा, एवढं मोठं नुकसान झालं, अजूनही या वस्तीवरून बाहेर पडायला रस्ताच नाही.
नुकसान व्हायलाच पाहिजे, होतंयच किती बी अजून ते.
आजची परिस्थिती अशी, आज जर या वस्तीवरल्या लोकांना गावात जायचं म्हणलं तर एकदम विदारक परिस्थिती. आतापर्यंत कुठल्याही सरकारनं इथं मदत केलेली नाही किंवा प्रशासकीय अधिकारी कुणी आणि इथं आले नाहीत, पंचनामे झाले नाहीत. आता तुम्ही जी वास्तव दाखविलंय, पात्रूट परिसरातलं जी वास्तव दाखविलंय, तुम्ही जमीन दाखवली, आज अशी जमीन आहे ती 1-2 वर्ष नापीक होईल. अशा परिस्थितीमध्ये इथं लोकांचं जी दुःख आहे ती ग्राउंडवर येऊन तुम्ही आज दाखवलं, याची शासनाने दखल घेऊन येथील पीडित जी शेतकरी आहेत त्यांना मदत करून तात्काळ या संकटातनं बाहेर काढावं. आणि ही जी परिस्थिती आहे यानंतर जर कधी अशी परिस्थिती झाली तर याला उपाययोजना म्हणून शासनाने लवकरात लवकर निर्णय घेऊन त्यांच्या प्रशासकीय अधिकाऱ्यांना इथं पाठवून ग्राउंडवरती पंचनामे करून इथली परिस्थिती वरपर्यंत पोहोचून ह्याला उपाययोजना करण्यासाठी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी यावर तातडीने लक्ष देऊन ही परिस्थिती हाताळण्याची त्यांना विनंती करतो.
आता नुकसान भरपूर झालंय, मदतीची गरज आहे या परिसरामध्ये. अनेक संस्थांनी पुढे यावं यासाठी तुम्ही पण काम करताय. काय नेमकं आता पुढील आव्हान असेल?
मला तर महाराष्ट्रातील अनेक संस्थांना आव्हान आहे. त्याचबरोबर ज्यावेळेस कोल्हापूरला महापूर आला होता त्यावेळेस आमच्या मराठवाड्याने कोल्हापूरला भरघोस मदत केली होती. कोल्हापूरसह सगळ्या पुणे असेल, मुंबई असेल, सगळ्या NGOला माझी विनंती की तुम्ही आपण या भागात या, या भागातल्या लोकांच्या व्यथा जाणून घ्या. कारण अक्षरशः मी तर खरंच आज म्हणजे माझ्याकडे शब्दच नाहीत. आज या भागामध्ये मी भरपूर काम केलंय. मी आज पुराच्या पाण्यातून फिरतोय. मला ह्या लोकांच्या खरंच वेदना म्हणजे आज माझ्याकडे शब्दच नाहीत.
ही जी परिस्थिती आहे ना ती मायबाप सरकारला जर कळत असेल तर खरंच ही जी बांधावर आज शेतकरी रडतायत, ही माता भगिनींच्या डोळ्यात अश्रू आहेत, त्यांना कुठेतरी मदत करण्याची आवश्यकता आहे. Omkar Kulkarni, NDTV Marathi, Dharashiv.